नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, काही दिवसापूर्वी कांद्यात एक मोठा कांदा खरेदीत एक मोठा घोटाळा झाल्याचं बोलल्या जात होतं. सुमारे एक लाख मेट्रिक टन कांद्याचा घोटाळा झाला अशी चर्चा होती. आज मित्रांनो, या घोटाळ्याचा पूर्ण पर्दाफाश झाला आहे आणि यातील दोन अधिकाऱ्यांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. मित्रांनो, सुमारे एक लाख मेट्रिक टन कांद्याचा हा घोटाळा आहे. मित्रांनो, हा घोटाळा नेमका झाला कसा आणि कोणत्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली हे आपण याची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम तर या अधिकाऱ्यांनी नाफेड आणि एन सी सी एफची एकच गोडाऊन आहे असा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि नाफेड आणि एन सी सी एफसाठी जो एक लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली, ज्या चांगल्या प्रतीच्या कांद्याची यांनी खरेदी केली तो कांदा यांनी मित्रांनो दुबईला पाठवला. दुबईला चांगल्या भावाने तो कांदा हा मित्रांनो त्यांनी पाठवला आणि त्यानंतर जो निकृष्ट प्रतीचा कांदा आहे, जो खालच्या दर्जाचा कांदा आहे, तो कांदा नाफेड आणि एन सी सी एफच्या गोडाऊनला हा मित्रांनो लावला. त्यानंतर नाफेड आणि एन सी सी एफचं एकच गोडाऊन आहे असं दर्शवण्याचा मित्रांनो प्रयत्न केला. म्हणजे एकच जो निकृष्ट प्रतीचा कांदा खरेदी केला तोच कांदा नाफेडचा आहे असं दाखवलं आणि तोच कांदा मित्रांनो एन सी सी एफचा आहे असं यातून दाखवण्याचा प्रयत्न हा केला गेला आणि चांगल्या प्रतीचा कांदा हा दुबईला मित्रांनो पाठवण्यात आला. याच्यातील मित्रांनो आता दोन अधिकाऱ्यांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये जे केंद्रीय केंद्राचे जे मित्रांनो जे कांदा व्यापार प्रमुख आहेत सुनील कुमार यांची आता मित्रांनो बदली ही करण्यात आलेली आहे. यांची उचल बांगडी ही आता सरकारद्वारे करण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो जे मुख्य लेखापाल आहेत हिमांशू यांची देखील आता बदली ही करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सध्याची हीच होती या कांदा घोटाळ्यासंबंधीची माहिती. अजूनही मित्रांनो याच्यामध्ये आता चौकशी चालू आहे. अजूनही आता मित्रांनो काही गोष्टी या समोर यायच्या बाकी आहेत. आता मित्रांनो, जशी जशी ही माहिती समोर येत जाईल तसं तसं मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून याची माहिती देत राहील. धन्यवाद.